शेतकरी कामगार पक्ष नवीन शेख उरण विधानसभा अध्यक्ष मयूर शेठ सुतार यांच्या वाढदिवसानिमित्ताने सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी चिरनेर पाले जिल्हा परिषद विविध शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्याचे वाटप, यावेळी नागरिकांसाठी छत्री वाटप, तरुणांना हेल्मेट वाटप तसेच वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून मयूर शेठ सुतार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच
छत्रपती शिवाजी महाराज, श्री गणेशाला नतमस्तक आणि वंदन करून आज या ठिकाणी मयूर शेठ सुतार यांचा वाढदिवस अतिशय आनंदमय वातावरणामध्ये पार पडतोय. पूर्ण उरण तालुक्यामध्ये ज्यांच्या नावाचा डंका आहे अशा लाल बावट्याचा एक पाईक म्हणून ज्यांनी ही धुरा या उरण तालुक्यामध्ये युवकांच्या खांद्याला खांदा लावून सांभाळली अशी मयूर शेठ यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होतोय. मित्रांनो, एखाद्याकडे खूप अमाप संपत्ती असते, पण ती देण्याची दानत आपल्या मनामध्ये असते. ज्या परिस्थितीमध्ये त्यांनी ते दिवस काढले त्या परिस्थितीची जाण, त्या मातीशी जोडलेलं नातं हे मात्र त्यांनी आतापर्यंत टिकवून ठेवलेलं आहे. म्हणून प्रत्येक वर्षी मयूर शेठ यांचा वाढदिवस हा समाजोपयोगी कार्यक्रमाने आज दिवसभर त्यांचे कार्यक्रम सुरू आहेत. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा क्षेत्रामध्ये राजकीय चपला जरी बाजूला ठेवल्या असल्या तरी समाजाचं ज्ञान, समाजाची नाल त्यांच्यात जोडलेली आहे आणि तीच नाल जोडत आज या बाळगोपाळांच्या सोबत हा कार्यक्रम त्यांचा साजरा होतोय. मयूर शेठ एक सुस्वभावी असं त्यांचं नेतृत्व आहे. म्हणजे माणसाला पाठीवरती थाप मारली की माणसाची छाती 4 इंच फुगते, पण ह्या माणसामध्ये असं कोणतंही नाहीये की त्यांनी मोठेपणा करावा, नावलौकिक करावा किंवा आपल्या नावाचा डंका वाजवा असे यांनी आतापर्यंत कधी केलेलं नाहीये. हा कार्यक्रम जर एखाद्या दुसऱ्याचा कोणत्या व्यक्तीचा असता तर त्याच्यासाठी अनेक राजकीय नेते, राजकीय मंडळी या ठिकाणी धावले असती. आजही त्यांच्यातही ती धमक आहे, पण ती धमक न दाखवता समाजात कुठेतरी आपण ग्राउंड लेवलला चाललो पाहिजे हेच नातं त्यांनी आजपर्यंत जोडत आलोय. मयूर शेठ, तुम्हाला आमच्या पत्रकार संघाकडून वाढदिवसाच्या मनपूर्वक आणि हार्दिक शुभेच्छा. येणारे वर्ष तुम्हाला सुखात, समाधानात, आनंदात आणि भरभराटीत जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि ह्या बालगोपाळांच्या सोबत आपण आलात, पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
मागे एकच माझा हेतू असतो, ते वाढदिवस समाजोपयोगी कार्यक्रम साजरा करण्याचा हेतू असतो की जेणेकरून आपल्यातनं कोणीतरी विद्यार्थी पुढे होऊन असेच कार्यक्रम कोणीतरी साजरा करा, त्या दृष्टीने हेच माझा हेतू असतंय. आणि शेतकरी कामगार पक्ष आज या ठिकाणी तुम्ही पत्रकार म्हणता, शेतकरी कामगार पक्षाचा वारसाच तो आहे. समाज उपयोगी कार्यक्रमाने समाज उपयोगी बरेचसे मोर्चे वगैरे शेतकरी कामगार पक्षाचाच वारसा आहे, तर त्यालाच अनुसरून आम्ही आज या ठिकाणी हे सर्व करत आहे.
वाढदिवसानिमित्त विवेक पाटील साहेब होते. साहेब आपल्यासोबत नाही, काय भावना?
मी तुम्हाला एकच या दृष्टीने सांगतो, या निमित्ताने वाढदिवस साहेबांचा, साहेबांनी मला मानसपुत्र मानलेला आहे. मी कधीच कुठं काय बोललो नाही, दत्ता पत्रकारांना माहिती आहे. पण साहेबांची आज कमी जाणीव ही आज मलाच नाही तर पूर्ण उरण तालुक्याला आज भेडसावत आहे. हे सर्व आज बरेचसे प्रश्न आज या ठिकाणी उरण तालुक्यात आहेत, बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत बरेचसे, पण ते कोणी हाताळत नाही. पण विवेक पाटील साहेबांच्या मध्ये ती धमक होती ते करण्याची आणि नक्कीच त्या गोष्टीने आज त्यांचा आज आम्हाला त्रास या ठिकाणी आम्हाला त्यांची कमी ही जाणवत आहे.
आज आपल्या वाढदिवसानिमित्त कुठले कुठले कार्यक्रम आपण आयोजित करणार?
मी आज या ठिकाणी वाढदिवसानिमित्त आजच्या पुरती तुम्ही न म्हणता हे कार्यक्रम माझे हे चालूच असतात. हे कार्यक्रमाचे कुठले माझे काय वाढदिवस आहे म्हणून मी साजरा करतो असं नाही. आज माझे अलिबागला कार्यक्रम आहे, पनवेलच्या शांतिवनमध्ये कार्यक्रम आहे, बरेचसे आज लिंबाची वाडी आदिवासी जे गोरगरीब आहेत त्या ठिकाणी माझे कार्यक्रम चालू आहेत आणि हे यापुढे चालू राहतील या निमित्ताने सांगतो तुम्हाला.